जय श्रीराम मंडळी, आज आपण perfect sabudana vada कसा बनवायचा ते पाहणार आहोत. 100% हा साबुदाणा वडा कुरकुरीत होतो आणि कुरकुरीत राहतो. इथे तुम्ही आवाज तर ऐकतच असाल ह्या साबुदाणा वड्याचा, मस्त टम्म फुगतो आणि पोके स्टाईल हा वडा तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा वडा बिलकुल तेल पीत नाही, कारण आपण आज हा वडा डीप फ्राय करणार नाहीये. सो मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही हा वडा बनवून बघितलात तर आयुष्यात कधीच तुमचा वडा फुटणार नाही याची मी गॅरंटी देते. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. हा वडा बनवण्यासाठी मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगत आहे, त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. पहिली टिप हीच आहे की हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण यामध्ये स्टार्चचं प्रमाण भरपूर असतं. खूप जास्त रगडून आपल्याला हा साबुदाणा धुवायचा नाहीये. इथे मी साबुदाणा स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये दुसरी टीप ही आहे की हा साबुदाणा हलक्याशा कोमट पाण्यामध्ये आपल्याला कंप्लीट अर्धा तास असाच ठेवायचा आहे पाण्यामध्ये, म्हणजे तो छान भिजतो आणि मस्त फुलून डबल होतो. आता इथे अर्धा तास झालेला आहे, साबुदाणा आपला छान भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यातला आपण पाणी काढून घेऊया. तिसरी टीप ही आहे, या साबुदाण्यामध्ये आपल्याला बिलकुल पाणी ठेवायचं नाही, त्यामुळे साबुदाण्यातलं पाणी कधीही चाळणीतून काढायचं आहे, म्हणजे यात पाणी बिलकुल राहत नाही. मी इथे हा साबुदाणा या चाळणीमध्ये अर्धा मिनिट असाच ठेवते, म्हणजे यातलं पाणी सगळं निथळून जाईल, निघून जाईल. इथे तुम्ही बघू शकता या साबुदाण्यामध्ये बिलकुल पाणी नाहीये. आता आपण हा साबुदाणा एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता इथे मी हा साबुदाणा या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपली सर्वात महत्त्वाची टीप ती म्हणजे हा साबुदाणा आपल्याला 8 ते 10 तास भिजत ठेवायचा आहे. ह्याचे दोन कारण आहेत, ते म्हणजे पहिलं कारण हेच आहे की आपला साबुदाणा वडा एकदम छान होतो आणि दुसरं म्हणजे साबुदाणा आपल्या पचायला जड असतो, पण थोडं जास्त वेळ जर आपण हा साबुदाणा भिजत ठेवला तर तो पचण्यास हलका होतो. इथे आपला हा साबुदाणा एकदम छान भिजलेला आहे, मस्त सुटसुटीत मोकळा झालेला आहे, यात पाण्याचा बिलकुल अंशही नाहीये, पण तरीही आपला साबुदाणा एकदम परफेक्ट भिजला आहे. तुम्ही बघू शकता मी प्रेस केल्यावर हा साबुदाणा मस्त स्मॅश होतोय. आता आपल्या वड्याला लागण्यासाठी आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत. नेहमी आपण हे बटाटे डायरेक्ट कुकरमध्ये पाण्यात टाकून उकडून घेतो, पण आपल्याला ह्या वड्यासाठी बटाटे कधीही वाफवून घ्यायचे आहेत, डायरेक्ट पाण्यात उकडून घ्यायचं नाहीये. ह्याचं कारण मी पुढे सांगते तुम्हाला. इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, 4 ते 5 सिट्या काढून घेतलेल्या आहेत आणि आपले बटाटे छान वाफवून झालेले आहेत. हे बटाटे तुम्ही उकडून न घेता वाफवून घेतलात तर हे बटाटे बिलकुल ओलसर होत नाहीत. माझ्या हाताला बघू शकता बिलकुल पाणी नाहीये. इथे मी हे बटाटे किसून घेतलेले आहेत. आता आपण हे साबुदाण्यामध्ये टाकून घेऊया.
आता आपल्याला हा बटाटा या साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, मग बाकीचे जिन्नस टाकायचे आहेत. मिक्स करत असताना एकदम थोडासा साबुदाणा मॅश करत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. अगदी जोर लावून आपल्याला हे मॅश करायचं नाही आहे, थोडासा साबुदाणा तसा राहिला पाहिजे, दिसला पाहिजे. इथे मी हे साबुदाणा आणि बटाटे छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेऊया, बारीक कट करून घेतलेली आहे.
इथे मी 2 हिरवी मिरची.
आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊयात. जिरं जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही टाकलं तरीही चालते. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याचा कलर छान यावा यासाठी मी इथे अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकते. इथे मी 1 कप साबुदाण्यासाठी अर्धा कप शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट मी थोडासा जाडसरच वाटून घेतलेला, ते टाकले. आता इथे बटाटे वाफवून घेण्याचं कारण सांगते. बटाटे वाफवून घेण्याचं कारण हेच आहे की हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते खूप ओलसर होत नाही. उकडलेले बटाटे जर आपण इथे वापरले तर हे मिश्रण खूप ओलसर होतं, अगदी आपले हात पूर्ण भरून जातात, चिकट होतात. पण मी इथे बटाटे वाफवून घेतल्यामुळे तुम्ही माझे हात बघू शकता, मस्त कोरडे आहेत, बिलकुल चिकट झालेले नाहीत आणि आपलं मिश्रणसुद्धा कोरडं आहे. जर आपलं मिश्रण ओलं झालं तर समजून घ्यायचं की आपले वडे खूप तेल पिणार आहेत. कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपलं जर मिश्रण ओलं झालं तर आपले बटाटे 100% तेल पिणार आहेत आणि बिलकुल फुगणार नाहीत, खूप ऑइली ऑइली होणार आहेत. आता मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम ह्याच पद्धतीने वडा बनवायचा आहे. डायरेक्ट मिश्रण हातात घेतलं आणि वडा तयार केला असं बिलकुल करायचं नाही. मिश्रणाला थोडंसं हातावर रगडून घ्यायचं आहे, मऊ करायचं आहे आणि मग साईडच्या कडा पातळ करत मधातला भाग थोडासा उंच ठेवून वडा तयार करायचा आहे. आता इथे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. आपल्याला डीप फ्राय करायचं नाही तर शॅलो फ्राय करायचं आहे, त्यामुळे आपले वडे फुटण्याचा प्रश्नच येत नाही. इथे मी वडे तळण्यासाठी तेल छान गरम करून घेतलेलं आहे. वडे टाकल्यावर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि मग वडे तळायचे आहेत. वडे तळत असताना कधीही वडेसारखे खालची बाजू वरची बाजू असं करत वडे तळायचे नाही. 1 ते 2 वेळाच आपल्याला हे वडे पलटून घ्यायचे आहेत. हे वडे तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, फक्त आपल्याला ओव्हरकुक करायचं नाही आहे. ओव्हरकुक केल्यामुळे वडे फुटण्याची जास्त शक्यता असते. इथे आपल्या वड्याची खालची बाजू फ्राय झालेली आहे. मी आता ही बाजू पलटून घेते आणि दुसरी बाजू छान ब्राऊन होईपर्यंत तळून घेते. आणि इथे बघू शकता आपले वडे एकदम छान येलो ब्राऊन कलरचे झालेले आहेत, मस्त टम्म फुगलेले आहेत. आता आपण हे वडे तेलातून काढून घेऊयात. आता इथे मी तुम्हाला दाखवते हे वडे किती क्रिस्पी झालेले आहेत ते.
तुम्हाला या आवाजावरून लक्षात आलंच असेल की आपले वडे किती छान क्रिस्पी झालेले आहेत. आणि इथे आपले हे सुपर टेस्टी सुपर क्रिस्पी मस्त फुगलेले वडे तयार आहेत. वाव, काय जबरदस्त दिसत आहेत ना. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या वड्यांनी बिलकुल तेल ॲब्झॉर्ब केलेलं नाही आहे. तुम्ही माझ्या हाताला बघू शकता, तेल बिलकुल दिसत नाही आहे. इथे मी हा वडा फोडून दाखवते आणि बघू शकता तुम्ही, हा वडा मस्त असा पॉकेट टाईप झालेला आहे. आतून मस्त अशी पोकळ निर्माण झाली, म्हणजे हा वडा एकदम जबरदस्त फुगलेला आहे. खूप छान, वाव. I hope तुम्हाला आजची ही वडे बनवण्याची पद्धत, मी सांगितलेल्या टिप्स आवडल्या असतील. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली. एकदा नक्की हे वडे ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की हे वडे तुमचे कसे झालेले आहेत. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care, जय श्रीराम.